दवाखान्यासाठी 60 लाख रुपये निधी येऊन पडलाय, ती त्यांना करणं म्हणा, तुमची स्मशानभूमी करायला त्यांच्याकडे कुठं?
गुलाल कोणाचा राहील?
गुलाल आमचा म्हणजेच सर्वसामान्य जनतेचा राहील. तेरची जनता गुलाल उधळणार आहेत, आम्ही गुलाल उधळणार नाही. आमचं असं म्हणणं आहे की विरोधी पक्षानं एखादा तरी आंदोलन केलंय का हो आतापर्यंत? जिल्हा परिषदचा सदस्य निवडून दिलेपासून त्यांनी सांगावं की आम्ही तेरच्या प्रश्नावरती असं असं एखादं आंदोलन केलं. आज बिलकुल केलं नाही.
आम्ही जलसमाधी आंदोलन केलं पाणी चालू करण्यासाठी, तेव्हा कुठं तिथं हल्ले सगळे.
राजीनामा देऊन टाकू, राजीनामा देऊन टाकू.
तुम्ही ब्लू प्रिंट सगळ्या गाव समोर देणार आहेत का?
नाही नाही, ब्लू प्रिंट.
विकास कसा करायचा हे आम्ही यांना सांगितलं ना. आमची ब्लू प्रिंट आमच्याकडे आहे ना, आम्ही ब्लू प्रिंट थोडंसं जाहीर करणार. जाहीरनाम्यामध्ये आमचे येतील विषय, कसं करायचं हे आमच्याकडे आता मी तुम्हाला जसं सांगितलं की मागा बाबा गायरांचा विषय.
जाहीरनाम्यामध्ये काय काय करता येईल हे आम्ही देऊ, परंतु ते कसं करायचंय हे आम्हाला माहित आहे. आणि ते कसं करायचं आम्ही जाहीरनामा छापल्याच्या नंतर त्यांनी सांगावं की हे करताच येत नाही म्हणून, आम्ही कसं करायचं ते सांग. तोपर्यंत पुढचा पहिलवान डिक्लेअर होत नाही तोपर्यंत आम्ही आमचा उमेदवार डिक्लेअर करणार नाहीत. परंतु निश्चित आमचा उमेदवार हा सर्वसामान्य आणि यांच्यापेक्षा सक्षम असा उमेदवार आहे, एवढंच मी आज खात्री. 1.5 वर्ष त्यांच्या लक्षात आलं नाही, त्यांचं डोकं टाळ्यावर राहिलं नाही. शेवटी आम्ही त्यांचं डोकं टाळ्यावर येण्यासाठी टाळे ठोको आंदोलन ज्या दिवशी केलं त्या दिवशी त्यांचं डोकं डायरेक्ट ठिकाण्यावर आलं. पुन्हा आमदारकी आली की मंत्रालयातल्या कुठल्या तर टेबलला आम्ही होती. अहो 20 वर्ष झालं लोक हीच ऐकायला लागली.
पिढ्यान पिढ्या चालल्या याच्यात.
आणि आम्ही पर्याय घेऊन ज्यावेळेस जाऊ ना तर जनता आम्हाला डोक्यावर घेऊन नाचल्याशिवाय राहणार नाही. हा जनतेचा आम्ही केलेल्या कामाच्या जोरावरती आम्हाला विश्वास आहे.